एक इंसान ना तब तक ही सहन करता है जब तक उसके सहने की हद होती है. फिर वो ना ही तो रिश्तों को ज़रूरी समझता है, ना ही अपनों को ज़रूरी समझता है. Hello, good morning, Shri Swami Samarth सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आता सकाळी सकाळी चहाची वेळ झालेली आहे. चहा आपल्याला प्रत्येकाला चहाशिवाय तर करमतच नाही. चहानेच आपल्या सकाळची सुरुवात होते. तर इथे मी चहा घेतलेला आहे मांडायसाठी. इथे मी चहा बनवणार आहे आणि चहा करताना मी तुमच्यासोबत करणार आहे गप्पा. तर आता या सर्वांनी चहा प्यायला. इथे माझा एक साईडने चहा मांडलेला आहे आणि आता सकाळी सर्व कामं करून घ्यायचे आहे. तसे तर माझे आता सकाळचे आधी आंघोळीच्या आधी सर्व कामं झालेलेच आहे. आंघोळीच्या आधीचे जे माझे साफसफाई असते, क्लिनिंग असते, मी सकाळी सहाला उठून ते बाहेरचं झाडणं, पाणी शिंपणं आणि रांगोळी टाकणं हे तर आधी करूनच घेतलं सहाला उठल्याबरोबर. त्यानंतर मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी इथे चहा मांडला आहे आणि देवाजवळ दिवा पण लावून घेणार आहे आणि देवपूजेला सुरुवात करणार आहे. आज तुमच्याबरोबर मी देवपूजा शेअर करणार आहे. पूर्ण डीपमध्ये माझी देवपूजा कशी असते, तर मी तुम्हाला काही थोड्याफार देवपूजेबद्दल मला जे माहिती आहे ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला, तर इथे माझा चहा शिजत आलेला आहे. मस्त घट्ट असा चहा तयार झालेला आहे आणि हा चहा आहे मी घरी बनवलेल्या मसाल्यापासून बनवलेला. तर मी इथे घरीच मसाला बनवला होता आणि त्याची रेसिपी पण मी तुमच्याबरोबर व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. खूप छान चहा होतो या मसाल्याने आणि फक्कड चहा होतो. जसा आपण बाहेर टपरीवर वगैरे चहा पितो ना, त्याप्रमाणेच चहा होतो. मस्त आलं वगैरे टाकलेला. याच्यामध्ये मसाल्यामध्ये आलं, मिरे, कलमी वगैरे, विलायची सर्व टाकलेलं आहे. त्यामुळे खूपच मस्त फक्कड असा चहा होतो. तर या सर्वांनी चहा पिण्याकरिता, तर आता इथे चहा तयार झाला आहे. मी चहा गाळून घेत आहे आणि चहा गाळल्यानंतर मग मी चहा घेणार. सर्वात आधी मी चहा घेणार आहे आज आणि नंतर करणार आहे मी देवपूजा. तर इथे मग आता चहा घ्यायसाठी आली. इथे मी चहा घेत आहे आणि मी माझ्या मिस्टरांना पण चहा दिला, मी पण चहा घेते. आता आम्ही दोघं पण सोबत चहा पितो आणि आमची सकाळची सुरुवातच अशी असते की आम्ही दोघं एका ठिकाणी बसून चहा पित असतो. कारण आता उन्हाळा आहे आणि मुलांच्या पण सुट्ट्या आहे, त्यामुळे तर कुठलीही गडबड नाही आहे सकाळी सकाळी. इथे आता आम्ही गप्पा करत आहोत, आमच्या गोष्टी पण सुरू आहे. सकाळी आता दिवसभर काय करायचं हे आम्ही सकाळी दोघं एकत्र बसून ठरवत असतो आणि नंतर चहा सोबतच चहा पितो. त्यानंतर आता माझा चहा वगैरे झाल्यानंतर मी देवपूजेला सुरुवात करेन. आणि मी इथे बसल्या बसल्या मुलांना पण उठवत आहे, कारण दे केदारची झोपच व्हायची आहे. केदार झोपलेलाच आहे. केदार खूप आळशी आहे, लवकर उठत नाही.
कारण आता उन्हाळा आहे तर त्यामुळे मुलांना भरपूर टाईम असतो. शाळाही बंद आहे, ट्युशन्स पण बंद आहे त्याच्यामुळे. तर आता इथे माझा चहा पिऊन झाल्यानंतर मग मी आता देवपूजेला सुरुवात करत आहे. तर हे बघा, इथे केदारची झोपच व्हायची आहे. केदार लोडूनच राहिला. मी त्याला उठवण्याचा खूप खूप प्रयत्न केला पण तो उठतच नव्हता. त्यानंतर मग दिशा पण आली उठून आणि इथे दिशा बघत आहे माझा कालचा व्हिडिओ. दिशा बघून राहिली. मी काल जो व्हिडिओ टाकला होता तो व्हिडिओ दिशा इथे बघत होती.
केदार झोपला आहे.
हे बघा, दिशाला हसा येत आहे कालचा व्हिडिओ बघून. तर इथे आता माझ्या देवपूजेला झालेली आहे सुरुवात. तर मी तुम्हाला एकच सांगणं योग्य वाटते ताई की मा माझी देवपूजा अशा प्रकारे असते. मी प्रत्येक एक एक देव पाण्यामध्ये असं ता एका पात्रामध्ये घेते आणि एक एक देवाला आंघोळ घालते. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व देव पूर्ण एकत्र देव पाण्यामध्ये न टाकता असे एक एक देव घेऊन आंघोळ करत असते देवाला. जर आपण सर्व देव एकत्र के घेतले पात्रामध्ये आणि त्यात पाणी टाकून देव धुतले तर आपल्याला त्याचा दोष लागतो, असं मी स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये ऐकलेलं आहे. स्वामी महाराजांच्या याच्या समजा आपण जे पुस्तकं वाचतो आणि केंद्रात पण भरपूर माहिती मिळते आपल्याला देवपूजेबद्दल, कुळदैवताबद्दल आणि इतर गोष्टींची पण. तर मी आता हळूहळू स्वामी महाराजांची सेवा करत आहे, कारण स्वामी महाराजच महाराजच माझ्याकडून करून घेतात अशी सेवा. तर मी ही अशा प्रकारे सेवा करते देवाची. तर एकेका देवाला आंघोळ घालते. इथे बालकृष्णाला पण आंघोळ घातली आणि आता घालत आहे मी कपडे कृष्णाला. त्या आता घालून देते मी दागिने कृष्णाचे, पासरी आणि टोप वगैरे असं घालून मग दे कृष्णाला देत आहे आता आसन. तर इथे माझा बालकृष्ण बसला आहे आसनावर. त्यानंतर घेतली आहे मी अन्नपूर्णा माता. इथे अन्नपूर्णा मातेला पण आंघोळ घालत आहे. असं करून एक एक देवाला आंघोळ घालायची. थोडा आपल्याला वेळ लागेल ह्या पूजेला, पण ताईंनो ही पूजा अशा पद्धतीने पूजा करणं खूप योग्य आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचा दोष लागत नाही. आणि पूजा झाल्यानंतर माझी झाली इथे नित्यसेवेला सुरुवात. आता इथे नित्यसेवा म्हणजे सर्वात आधी मी स्तोत्रांचं पठण करते आणि स्वामी स्तवनचं पण पठण करते. त्यानंतर तारक मंत्र आणि आणि कालभैरव अष्टकम अशा सर्व स्तोत्र पठण करते आणि जितके मला शक्य होते तेवढं मी करते. आणि माझ्याकडे जे हे पुस्तक आहे स्वामी महाराजांच्या नित्यसेवेचं पुस्तक आलेलं आहे माझ्याकडे, तर मी त्या पुस्तकातली बघू बघूच पूर्ण सेवा करत असते. आणि हे बघा, इथे आता या पुस्तकामध्ये भरपूर माहिती दिलेली आहे. आपल्याला जर अशी पुस्तकं घ्यायची असेल, सेवा करायची असेल तर केंद्रात वगैरे इतर ठिकाणी तुम्ही माहिती काढा, नक्की तुम्हाला मिळणार. आणि ऑनलाईनसुद्धा हे पुस्तकं उपलब्ध आहेत. तर ह्या पुस्तकामुळे भरपूर माहिती मिळते तुम्हाला देवाची सेवा करण्याची, छोट्यात साधी आणि सोपी. तर इथे दिलेले असते पुस्तकामध्ये रविवारपासून सोमवारपासून ते रविवारपर्यंत जे आपल्याला कोणत्या कोणत्या मंत्राची स्तो आपल्याला पठण करायचं आहे, काय मंत्र आहे, कोणते स्तोत्र आहे, सर्व माहिती इथे दिलेली असते. सोमवारी महादेवाची सेवा कशी करायची, मंगळवारी कुलदेवीची आणि दीत देवी देवतांची सेवा कशी करायची, बुधवारी कोणत्या देवाची सेवा करायची, गुरुवारी स्वामी महाराजांची सेवा कशी करायची आणि शुक्रवारी कुठल्या देवाची सेवा करायची, श हनुमान शनिवारी हनुमान चालिसा वगैरे हनुमानजीची सेवा कशी करायची आणि रविवारी नारायण देवतेची सेवा कशी करायची, हे सर्व माहिती या पुस्तकात दिलेली आहे. आणि इथे आता माझी नित्यसेवा झाल्यानंतर मग मी आरती करून घेतली. आरती झाल्यानंतर इथे आता मी कापूर वगैरे लावून घेतला आणि अशा प्रकारे माझी ही पूजा. बस तुम्हाला से नित्यसेवा केली तरी तुम्हाला जास्तीत जास्त एक पा एक पाऊण तास लागतो देवपूजेला, जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा, आता माझी आरती वगैरे झाली, मुलांना मी कापूर देत आहे. आणि देवासाठी आपण इतका तर वेळ काढला काढायलाच पाहिजे. थोडं लवकर उठून आपल्याला जर देवपूजा करायची असेल अशा पद्धतीने तर आपण थोडं लवकर उठायचं आणि सर्व कामं करून घरातले नंतर देवपूजेला निवांत असं बसायचं आणि देवपूजा करायची. मनाला खूप प्रसन्न वाटते, मन शांत वाटते आणि दिवस आपला खूप चांगला जातो. हे बघा, हे इथे आहे पुस्तक माझ्याकडे स्वामी महाराजांचं नित्यसेवेचं. आणि मी गुरुवार पण कसे करते, गजानन आपल्या स्वामी महाराजांचे गुरुवार मी कशा पद्धतीनं करते, कसे करते हे पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. अकरा गुरुवार कशा पद्धतीने करायचे, कुठला पारायण करते मी ते तुम्हाला नक्की सांगणार.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हे बघा, ही आता नित्यसेवेची पूजा म्हणजे साधी सोपी आणि झटपट होणारी ही सेवा आहे स्वामी महाराजांची.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
आपल्या जीवनात काही बदल घडवायचा असेल, काही चांगल्या गोष्टी घडवायच्या असेल तर माझ्या मैत्रिणींना मी हेच सांगत आहे की तुम्ही एकदा तरी देवाची अशा पद्धतीने पूजा करून बघा, तुमच्या मनाला खूप प्रसन्न वाटेल. मी सांगत आहे म्हणून नाही तर तुम्ही स्वतःहून करा.
माझा व्हिडिओ
पूजा आटोपल्यानंतर मग मी कपडे वगैरे धुवून घेतले, मशीन लावून घेतली आणि बाकीचे इतरही कामं जे होते ते करून घेतले. आणि त्यानंतर मग आता अशा प्रकारे आजचा होता माझा व्हिडिओ. तर परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आवडल्या माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि माझं एक चॅनल आहे रुपाली किचन, तिथे जाऊन पण सबस्क्राईब करायला विसरू नका नवनवीन रेसिपी बघण्यासाठी.